जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या वेहगी गावाच्या मुख्य रस्त्यापासून ते बारीपाडा रस्ता नदी नाल्यातून आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने दहा रोजी नवरदेव नवरीला चक्क खांद्यावर बसवून पाण्यातून वाट काढत पैलतीरावर नेले. अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी गावाच्या मुख्य रस्तापासून ते बारीपाडा, पाटीलपाडा येथे जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. सदर पाड्यात जाण्यायेण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागतो. सदर पाड्यामध्ये जाताना रस्त्यात मोठी दरी आहे व नदी नाल्यामधून जावे लागते. तसेच पावसाळ्याच्या दिवसात चार महिने इतर भागाशी संपर्क तुटतो. तसेच बारीपाडा व पाटीलपाडा येथील लोकसंख्या अंदाजे सहाशे पन्नासच्या जवळपास असून पावसाळ्यात रुग्णांना, गरोदर मातांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना जिकरीचे व त्रासदायक ठरत असते. त्यामुळे सदर पाड्यांमध्ये रस्त्याची अत्यंत आवश्यकता असताना शासन प्रशासन व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. याबाबत मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत वेहगी गावाच्या मुख्य रस्त्यापासून ते पाटीलपाडा, बारीपाडा असा सहा किलोमीटरचा रस्ता व त्यावर येत असलेले पूल बांधावे व परिसरातील पाड्यातील ग्रामस्थांची समस्या कायमस्वरूपी सोडविण्यात यावी. याबाबत शासन दरबारी पाठपुरावा करूनही हा भाग वर्षानुवर्षे विकासापासून दुर्लक्षित आहे. त्याचाच परिणाम आज लग्न वराडींना व नवविवाहित जोडप्याला पाण्यातून पायउतार व्हावे लागले. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वातावरण आहे आणि या पावसाच्या वातावरणामध्ये आज ग्रुप ग्रामपंचायत पिंपळखुटा या अंतर्गत येणाऱ्या वेहगी गावामध्ये खूप रस्ता नसल्या कारणास्तव आणि नदीवर मोठा पूल नसल्या कारणास्तव आज वेहगीतील ग्रामस्थ मोलगी मुख्य बाजारपेठेला जाताना आणि येताना आज मोठी नदी ओलांडून जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांना इथं पुलाची खूप गरज आहे. पूल नसल्या कारणास्तव यांना नदीतून प्रवास करावा लागतो आहे आणि त्यांचा जीवघेणा प्रवास आहे. लहान बाळ आहे, बाया आहेत आणि तरुण मित्र मंडळी आहे आणि म्हातारे माणसं आहे. हे येता जाताना आज या नदीतनं आपल्याला दिसत आहे. तरी आम्ही या नदीवरती, देव नदीवरती नेहमीच मोठा पूल बांधण्यात यावा म्हणून आम्ही नेहमीच प्रशासकीय कार्यालयाला आणि वरिष्ठ आमदार, खासदार आणि जे बी काही राजकीय पदाधिकारी आहे त्यांच्याकडे आम्ही नेहमीच पाठपुरावा केलेला आहे. पण तरी आज आम्हाला या वेहगी ग्रामस्थांना अजून कोणताही न्याय मिळाला नाही. तरी आमची अशी कळकळीची विनंती आहे की आम्हाला या वेहगी गावातील या देव नदीवरती मोठा पुलाची खूप आवश्यकता आहे, तरी इथं पूल बांधण्यात यावा असा जीवघेणा प्रवास आज आपल्याला पाहायला मिळतो आहे. खूप पावसाचं वातावरण आहे, तरी हे लोक त्यांचा काही कारणास्तव आणि मुख्य बाजारपेठेला जाताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तरी मला असं सांगायचं आहे प-, पत्रकार बंधूंना आणि जे बी काही वरिष्ठ अधिकारी आहे काही त्यांना या गोष्टीकडे वेळीच लक्ष देऊन या लोकांचा जीवघेणा प्रवास टाळण्यासाठी आपल्याला माझी विनंती राहील की या ठिकाणी पूल बांधण्यात यावा अशी माझी नम्र विनंती आहे. येथील जे तरुण मित्रमंडळी आहे नेहमीच पाठपुरावा केला आहे, तर या वेहगी गावातील तमाम ग्रामस्थांना या नदीच्या पलीकडे जाण्यासाठी अजून न्याय मिळाला नाही, हे अत्यंत दुःखाची आणि खेदाची बाब आहे असं, असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.